नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं युगप्रवर्तक छत्रपती चॅनल प्रस्तुत रत्ने युगप्रवर्तकाची या मालिकेतील दुसऱ्या भागामध्ये, जिथे आज आपण पाहणार आहोत पोर्तुगीजांना मराठी पाणी पाजणारे येसाजी कंक, कृष्णाजी कंक आणि 600 मावळे. Chhatrapati sambhaji महाराजांचा आणि गोव्याच्या पोर्तुगीजांचा तह पूर्ण झाला होता आणि त्याच दरम्यान औरंगजेबाने आपला दूत त्यांच्याकडे रवाना केला. औरंगजेबाने गोवेकरांना मराठ्यांच्या किनारपट्टीवर हल्ले करण्याची सूचना केली. गोव्यांच्या फिरंग्यांना सुद्धा दक्षिण कोकण हवेच होते. त्यात त्यांना कुडाळच्या सावंतांची आणि वाडी वेंगुर्ल्याच्या देसाईंची फूस होतीच. म्हणूनच संभाजी महाराजांशी झालेला तह फिरंग्यांनी मोडून काढला आणि औरंगजेबांना मदत करायचे ठरवले. फोंडा किल्ला लढवण्याची जबाबदारी येसाजी कंक आणि त्यांचा मुलगा कृष्णाजी कंक यांच्यावर होती. किल्ल्यात जेमतेम 600 मराठ्यांची शिबंदी होती आणि 200 जण किल्ल्याबाहेरील झाडीत लपून बसले होते. 1 नोव्हेंबर 1683 रोजी विरजई ऑल्वोर या फिरंग्याने फोंड्याला मोर्चे बांधले. 3 तोफा रात्रंदिवस किल्ल्यावर आग ओकू लागल्या. दुसऱ्या बाजूने डोम रोड्रिगो हा फिरंगी सुद्धा हल्ला चढवत होता. दोन्ही बाजूंनी होणाऱ्या हल्ल्यांना निधड्या छातीने तोंड देत उभा होता अभेद्य तटबंदीचा किल्ला फोंडा. एकही चिरा ढासळत नसल्याचे पाहून विरजईने तोफा किल्ल्याजवळ आणण्याचे ठरवले आणि रस्त्यावर आणून त्याने मारा देखील सुरू केला आणि अखेर किल्ल्याची चिरेबंदी तटबंदी ढासळली. पण पावसाच्या जोरामुळे त्यांना पुढे सरकता येत नव्हते. त्यात किल्ल्यातील मराठे सुद्धा तडफेने प्रतिकार करीत होते. एके दिवशी पोर्तुगीज सैनिक किल्ला चढून वर आले आणि तोफांच्या सरबतीमुळे पडलेल्या बगदाडातून आत घुसण्याचा प्रयत्न करू लागले. याच वेळी येसाजी कृष्णाजी कंकांनी असे काही रणकंदन माजवले की आत घुसलेले फिरंगी तर मेलेच, पण तटाला जोमलेले फिरंगी सुद्धा माघार घेऊ लागले. एकास चार असे शत्रू मराठे अंगावर घेऊ लागले. कृष्णाजी कंकांनी तर असे काही शौर्य दाखवले की शत्रू सैनिक अवाक झाले. किल्ल्यावरील मराठे पडत होते आणि पोर्तुगीज किल्ल्यावर घेणार इतक्यात 1000 घोडदळ आणि तितकेच पायदळ घेऊन संभाजी महाराज फोंड्याच्या मदतीस आले. महाराजांना बघून किल्ल्यातील मराठ्यांना सुद्धा चेव आला. आता मात्र गोवेकरांची अवस्था बिकट झाली आणि त्यांनी पळ काढण्यास सुरुवात केली. संभाजी महाराजांनी अंदाज बांधला तसेच झाले होते. विरजईने माघारीचा हुकूम देताच त्याचे सैनिक आल्या वाटेने परतीसाठी सैरभैर पळू लागले. दुर्भाटजवळ मावळी घोडेस्वारांनी माघार घेऊन दौडत्या शत्रूस गाठले. मोर्चे ठरलेल्या बंदुका कडकडल्या तशी मावळी घोडी बिचकून मुस्काटे फिरवू लागली. ते पाहून येसाजी पुत्र कृष्णाजी चालून गेले. शत्रूचे मोर्चे पार विस्कळीत झाले. घुसलेल्या काही मावळी भाल्यांच्या माऱ्यातून खुद्द विरजई नशिबाने सलामत निसटला होता.
कित्येक जण नदीतून पोहत होते, कित्येक जण गळाभर पाण्यात जीव मुठीत धरून उभे होते. भेदरलेल्या विरजाईने त्या लोकांची दुर्दशा डोळ्यांनी पाहिली होती. अंगभर रक्ताने न्हालेले, मोर्चा मागून मोर्चे फोडत चाललेले, अंगी गोळ्याच गोळ्या झेलून फुलल्या पळस वृक्षासारखे रक्तबंबाळ दिसणारे आणि घामेजलेले कृष्णाजी छाताडावर वर्मी गोळी लागताच ग्लानी येऊन घोड्यावरून कोसळले. पिता येसाजी कंकही जायबंदी झाले होते. त्या ठिकाणी कृष्णाजी कंकांना कांबळ्यावर आणून ठेवले. आता दोन्हीकडचा मारा सुमार झाला होता. कित्येक मावळे कामी आले होते. सांजवत आल्याने हत्यारही थांबली होती. संभाजी महाराज घोंगडीवर झोपलेल्या येसाजी जवळ आले. त्यांना बघून क्षीण आवाजात म्हातारबा येसाजी म्हणाले, राज सुक्षेम हायचा ना व? काय बोलावे तेच राजेंना सुचना. ते कृष्णाजींच्या घोंगडीजवळ आले. ती घोंगडी रक्ताने चिंब झाली होती. कृष्णाजी ग्लानीने भरलेले डोळे किलकिलले. आईच्या मायेने हात फिरवत महाराज म्हणाले, ऐसा कैसा रे फुटून गेलास तू कृष्णा. संभाजी महाराजांनी पितापुत्रांना कराडला त्यांच्या गावी पोहोचवण्याची आज्ञा केली. या युद्धात येसाजी कंक कायमचे जायबंदी झाले होते, तर कृष्णाजी कंक यांना वीर मरण आले. तर मित्रांनो, ही होती फोंडा किल्ल्याची लढाई, ज्यात आपण बघितलं पोर्तुगीजांनाही पळवून लावणारे येसाजी कंक, कृष्णाजी कंक आणि आपले 600 मावळे.